यवतमाळ जिल्ह्यात डेंगू आजाराच्या रुग्णात वाढ होत असल्याने खासगी आणि शासकीय रुग्णालयात रुग्णांची गर्दी वाढत आहे त्यामुळे नागरिकांनी आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे असे आवाहन आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रल्हाद चव्हाण यांनी केले आहे जिल्ह्यात डेंगू आजाराच्या रुग्णात वाढ होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे उपचार घेण्यासाठी रुग्णांची खाजगी व शासकीय रुग्णालयात गर्दी होत आहे पावसाळ्यात डासांची मोठ्या प्रमाणात उत्पत्ती झाली आहे त्यामुळे एडियस डास दिवसाघरातील लोकांना चावा घेत आहे नागरिकांनी आपल्या घरासह परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे असे आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रल्हाद चव्हाण यांनी केले आहे चिकनगुनिया डेंग्यू हे जे आजार आहेत हे एडिस मॉस्किटोपासूनच होतात दोन्ही आजाराचा जो पॉझिटिव्ह एजंट आहे तो सेमच असल्यामुळे आणि त्याचा जे व्हेक्टर आहे तो एडिस मॉस्किटो आहे त्याच्यामुळे डेंग्यूबरोबर चिकनगुनिया पण आपण आजार फोपावतो आपण कसा आहे की हा जो शत्रू आहे हा आपल्या घरामध्येच आपण घराच्या परिसरात आणि घरामध्ये तयार केलेला असं मला वाटतं कारण की याची जी फ्लाईंग रेंज आहे ती फक्त चारशे मीटर असते आणि हा आणि दुसरी याची अजून एक वाईट सवय म्हणजे तो एकावेळी एकाच व्यक्तीला न चावता त्या घरातल्या सगळ्या व्यक्तींना थोडा थोडा चावतो अशी त्याची एक हॅबिटॅट आहे म्हणतो आपण घरामध्येच त्याचं तयार, तयार होतो हा आणि जास्त फ्लाईंग रेट जास्त नसल्यामुळे तो घराच्या परिसरातच असतो आणि त्याची बायटिंग हॅबिट एका वेळी तो एकाच व्यक्तीला न चावता त्या घरामध्ये असणाऱ्या सर्व व्यक्तींना थोडा थोडा चावतो त्याच्यामुळे एकाच व्यक् वे, एकाच वेळी त्या सर्व व्यक्ती आजारी पडू शकतात याच्यासाठी आपण हा डे बायटर आहे म्हणजे फक्त दिवसा चावतो बाकीचे जे मॉस्किटो आहे ते साधारण रात्री चावतात पण हा जो एडीज मॉस्किटो आहे हा डे बायटर म्हणतो म्हणून आपण घरामध्ये असताना संपूर्ण जे अंग आहे ते झाकून ठेवलं पाहिजे आपण म्हणजे वस्त्राने आपण झाकलेलं असलं पाहिजे असे जर आपण काळजी घेतली तर निश्चितपासून याच्यापासून आपल्याला प्रादुर्भावापासून आपल्याला रोकथाम करता येऊ शकतो